नमस्कार, Nyasa's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अळूच्या वड्या कशा बनवणार त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर हे बघा कशा अळूच्या वड्या छान फ्राय झालेल्या आहेत. तुम्हाला जर अशाच अळूच्या वड्या बनवणार असाल तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, अळूची वडी किती छान झालेली आहे. पाहिलीत अळूच्या वडीला किती छान लेअर सुटलेले आहेत. आणि तुम्ही अळूची वडी ही नक्की करून पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. हे पहा, वडी किती कुरकुरीत झाली आहे. तुम्हाला आवाज येत असेल. अशाच प्रकारे तुम्ही वड्या बनवू शकता आणि अशी कुरकुरीत वडी होते. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल. आज आपण अळूच्या वड्या कशा बनवणार आहोत याची रेसिपी बघणार आहे. अळूची पानं असं घ्यायची, दोन पेंड्या बाजारातून आणलेल्या आहेत. एका पेंडीत पाच पानं बसतात. आपण अशा दोन पेंड्या घेणार आहे आणि अळूची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे अळूची पानं आहेत, तर आपण त्याची देठं पानापासून अशी सेपरेट करून घ्यायची आहेत. हे पहा, असं एक एक करून देठ मी हे वेगळं करून घेतलेलं आहे. हे पहा, अळूचं पण असं पालथं घालायचं आणि ही जी देठं असतात ती आपण अशी लाटण्याने लाटून घ्यायची, म्हणजे वडी बनवताना ती पूर्ण वडीचा रोल व्यवस्थित घेत होत घेता होतो. हे बघा, असं हे आपण एक एक करून अळूचं पान लाटून घ्यायचं आहे. देठ पूर्ण असं हे करायचं, म्हणजे जेव्हा आपण पीठ लावतो तेव्हा ते अळूचं पान व्यवस्थित रोल केलं जातं. हे पहा, अशा प्रकारे आपली ही सर्व पाने अशी लाटून झालेली आहेत. आता आपण ह्याला पीठ लावूया. अळूची वडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे तीळ, ओवा, मीठ, हळद, तांदळाचं पीठ, बेसन पीठ, पाणी आणि ही मिरचीची पेस्ट आहे. त्यात आपण मिरच्या भाजून लसूण, जिरं, मीठ आणि मीठ आणि हळद घालून आपण ह्याची बारीक मिक्सरला पेस्ट केलेली आहे. तर आज आपण अळूच्या वडीचे पीठ कसे मळायचे हे तुम्हाला दाखवते. त्यात आपण एक चमचा हळद घालायची, एक चम एक ते दोन चमचे तीळ घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं आणि ओवा एक एक चमचा ओवा असा हातावर घेऊन असा त्याला रगडायचा थोडासा हातावरती, म्हणजे त्याचा वास छान उतरतो आणि ते पिठात असा घालायचा. आणि आपण जी हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे ती घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट घालू शकता. आणि आपण त्यात एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घालणार आहे. या पिठामुळे वडी ही कुरकुरीत आणि चवीला छान लागते.
आता आपण हे सगळे एकत्र करूयात. पीठ मळताना पिठात थोडं थोडं पाणी घालून पीठ असं एक जीव करायचं, म्हणजे पातळ पीठ करायचं, थोडं जास्त घटही करायचं नाही, असं पातळ करायचं जेणेकरून ते बॅटर पूर्ण पानाला व्यवस्थित लागलं पाहिजे. हे पहा, थोडं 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 करून घालायचं आहे पाणी. असं थोडं थोडं घालून पूर्ण पीठ हे मळून घ्यायचं आहे. हे पहा, असे अळूचे पीठ अळूचे पिठाचं बॅटर तयार झालेलं आहे. हे पहा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पीठही नाही, त्यामुळं मला हे अळूचे वडीचं पीठ मळायला हे दीड कप हे दीड कप दीड कप पाणी लागलेलं आहे. बघा, छान झालेलं आहे अळूच्या वडीचं बॅटर. आता हे लावताही छान येतं. हे पहा, असं छान बॅटर झालेलं आहे. आता आपण अळूच्या वड्यांना पीठ लावूया. अळूच्या पानाला हे पहा, आता आपण हे अळूच्या पानाला असं बॅटर लावणार आहे. पानाला पूर्ण असं पीठ लावून घ्यायचं, असं एकदम पातळ लावायचं, म्हणजे अळूच्या म्हणजे जास्त पा पिठाची चव येणार नाही, पानाची चव येईल. बॅटर पूर्ण असं पातळ लावून घ्यायचं. हे पहा, किती छान बसलेलं आहे त्याच्यावरती अळू बेसन पीठ. आता आपण त्याच्यावरती अजून एक पान घालूयात. जेवढी पानं तुम्ही घा, दोन ते तीन पानं वापरायची, म्हणजे वडीला छान लेयर्स येतात कट केल्यानंतर. मग ते आतून छान लेअर, इतक्या छान लेअर दिसतात की पूर्ण पातळ पातळ असं दिसतं. मी आत्तापर्यंत दोन पानांना पीठ लावलेलं आहे. अजून एक पान घेऊया. हे पहा, तीन पानं झालेली आहेत. आता हे आपण असं पूर्ण बॅटर व्यवस्थित लावून घ्यायचं, जेणेकरून पीठ हे सगळीकडे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. हे पाहिलं का तुम्ही कसं पीठ लागलेलं आहे. आता आपण हे पिठाचा रोल, पानांचा रोल करणार आहे. असं हे व्यवस्थित रोल करायचा. रोल करताना हे पान इथं पूर्ण दाबलं गेलं पाहिजे, म्हणजे त्याच्यातील हवा ही पूर्ण बाहेर येईल आणि पानाची म्हणजे वडी ही पोकळ दिसणार नाही. हे पहा, असं दाबत दाबत जायचं, पूर्ण पान व्यवस्थित असं दाबलं गेलं पाहिजे. आणि जिथं शेवट पान असतं तिथं थोडंसं अजून पीठ लावायचं आणि त्याला हे असं स्टिक करायचं, चिकटून घ्यायचं. आणि एक उकडीची चाळण घ्यायची आणि त्या चाळणीत हे असं पान ठेवून द्यायचं. आता आपण ही अशी दोन तीन तीन ते चार पानं करून घेणार आहोत.
हे पहा, आता पाणी उकळलेले आहे. तर आपण आता एक एक वडी वडी म्हणजे चाळण ठेवायची. पाणी उकळलेलं आहे, चाळण ठेवायची आणि चाळणमध्ये आता ही एक एक अशी वडी ठेवायची आहे आणि सगळ्या अळूच्या वड्या ह्या आपण उकडून घ्यायच्या आहेत. पहा किती छान अळूच्या वड्या अशा व्यवस्थित आल्या आहेत आणि टाईट बसल्या आहेत. अळूची वडी ही अशी टाईटच बसली पाहिजे, जेणेकरून जेणेकरून ती म्हणजे कट करताना व्यवस्थित आता व्यवस्थित होते कट. आता ही बघा, ही अळूची वडी झालेली आहे. आता आपण हिला झाकून ठेवून एक पंधरा मिनिटं वाफलून घ्यायची आहे. हे पहा, आता अळूची वडी शिजलेली आहे. उघडून बघूया आपण. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि अळूची वडी अशी छानपैकी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता किती ती सॉफ्ट झालेली आहे. अळूची वडी शिजली आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण हे असा एक चमचा सुरी अशी आत घालायची आणि बघायचं त्याला पीठ चिकटलेलं नाही आहे. त्यामुळे अळूची वडी ही अशी परफेक्ट शिजलेली आहे. हे पहा, आता अशी वडी उकडून झालेली आहे. आता आपण तिला कट करून मग मग फ्राय करणार आहोत. ही अशी कट करायची, जास्त पण जाड तुकडे करायचे नाहीत आणि जास्तही पातळ करायचे नाहीत. मीडियम साईजमध्ये अळूची वडी ही कट करायची. तुम्ही पाहिलं असेल, हे बघा वडीला किती छान लेयर्स आलेले आहेत. हे जर पीठ जास्त वापरलं आपण तर ह्या अशा लेयर्स देतो दिसत नाहीत. त्यामुळं वडीला व्यवस्थित कट करून व्यवस्थित पातळ पीठ लावायचं, जेणेकरून वडी ही पातळ झाली पाहिजे. आणि हे आपल्या वडीचा कलरही किती हिरवागार राहिलेला आहे. जसं पान आहे तसंच वडीचा कलर राहिलेला आहे. हे अशा प्रकारे आता आपण ह्या सगळ्या अळूची व पानांची अळूची वडी कट करून घेणार आहोत. हे बघा किती छान दिसत आहेत. आणि ह्या अशा प्रकारे आपण सगळे अळूची व्यवस्थित असे रोल कट करून घेणार आहोत. ही अळूची वडी तुम्ही जर डीप फ्रीजरला ठेवलीत तर ती महिनाभर राहू शकते. त्यामुळे ही महिनाभर आपण स्टोअर करून ठेवू शकता. हे पहा, अशी कट करायची आणि ती एका हवाबंद डब्यात तिला व्यवस्थित ठेवायची, म्हणजे ती व्यवस्थित राहते. आणि तुम्हाला जेव्हा खायची असेल तेव्हा तिला एक अर्धा तास बाहेर काढायची आणि डीप फ्राय करायची, म्हणजे वडी तुम्ही ही महिनाभर खाऊ शकता. आता आपण तवा घेतलेला आहे, लोखंडी तवा, आणि त्यात आपण तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. चार ते पाच चमचे तेल घ्यायचं, म्हणजे वड्या ह्या छान फ्राय होतात. हे पहा, मी आता तेल घेतलेलं आहे. मी वड्या ह्या कायम लोखंडी तव्यातच फ्राय करते, जेणेकरून त्या छान कुरकुरीत होतात आणि व्यवस्थित लागतात. हे पहा, तेल आता गरम झालेले आहे. त्यात अशा आपण एक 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 वड्या सोडणार आहोत. वडी चांगली अशी भाजून घ्यायची, म्हणजे ती अशी खरपूस आणि चवीला छान लागते.
हे बघा कशी वडी भाजली जाते आणि असं त्याच्यात तेल सोडायचं म्हणजे व्यवस्थित सगळीकडं वडी व्यवस्थित भाजली जाते. वडीचा कलरही छान येत आलेला आहे. आणि वडी अशी पलटी टाकाय म्हणजे पलटी करायची वडीला, म्हणजे पा-, खालची बाजूही छान भाजली जाते. बघा कसं छान दिसते वडी. आता ती ही गोल्डन कलरवरती तिला भाजून घ्यायची. बघा कशी भाज-, भाजत आलेली आहे छान वडी.
कोणाची काय बघितलं?
ही पहा आता अशी वडी भा-, पलटून घ्यायची. बघितली असेल तुम्ही ही एक एक वडी कशी गोल्डन झालेली आहे. पाहिलीत का कशी गोल्डन दिसते वडी, आणि ती अशी दिसायला पण छान दिसते. अशी वडी भाजलीत की छान कुरकुर कुरकुर लागते आणि टेस्टही छान येते. लहान मुलांना सकाळच्या गडबडीत अशा वड्या करून ठेवायच्या आणि टिफिनला भाजीसोबत चार चार रोज तळून दिल्या तरी चालतात. मुलंही छान आवडीनं खातात. बघा कशा छान दिसत आहेत अळूच्या वड्या, अगदी सुरेख दिसतात ना. त्याचा लेअर बघा, एक एक कसा लेअर वेगळा सुटत चाललेला आहे, तुम्ही पाहिला असेल. हे बघा कसा लेअर दिसतोय त्याला छान, आणि खाताना पण अशी सुट्टी होते. बघितलात ना कसं छान दिसतंय. तर तुम्ही ही अळूची वडी नक्की करून बघा, अगदी मस्त छान लागते. हिरव्या मिरचीतली, लाल मिरचीतली केली नाहीये, हिरव्या मिरचीत केली आहे, त्यामुळे चवीलाही सुंदर लागते. हे पहा वडी किती कुरकुरीत झाली आहे. तुम्हाला आवाज येत असेल. अशाच प्रकारे तुम्ही वड्या बनवू शकता आणि अशी कुरकुरीत वडी होते. हे बघा तुम्हाला आवाज येत असेल.